sindhudurg जिल्ह्यातील प्रसिद्ध दशावतारी कलावंत व कणकवली तालुक्यातील हरकुळ खुर्द येथील प्रशांत रामचंद्र मेस्त्री यांचं शुक्रवारी निधन झालं. दशावतारामध्ये त्यांनी अनेक स्त्री भूमिका अजरामर केल्या होत्या. शुक्रवारी सकाळी हरकुळ खुर्द येथील घरी शॉक लागल्यानं त्यांना तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचं निधन झालं होतं. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, एक मुलगी असा परिवार आहे. प्रशांत मेस्त्री यांच्या निधनानं दशावतारातील एक अभिनय संपन्न कलावंत काळाच्या पडद्याआड गेला अशी भावना अनेक दशावतार कलावंतांनी व्यक्त केली. प्रशांत मेस्त्री यांच्या द्रौपदी, कुंती, देवयानी, तारा, पार्वती अशा अनेक स्त्री भूमिका गाजल्या होत्या. लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळच्या मान्सून महोत्सवात द्रौपदी वस्त्रहरणमधील त्यांच्या पस्तीस साड्या नेसण्याचा अभिनय अजरामर झाला होता. अशा या दशावतार क्षेत्रातल्या अनमोल कलारत्नास भावपूर्ण श्रद्धांजली.